नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण बघत आहोत मराठी हा विषय आणि मराठी या विषयामध्ये आज मी अत्यंत महत्त्वाचा असा एक तुमच्या समोरील बघा अभिजात भाषा माहिती. आपल्या सर्वांना माहित आहे की आत्ताच दोन हजार चोवीस मध्ये काही भाषा होता, त्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि अभिजात भाषेची संख्या बदलली. अगोदर आपण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अगोदर जर आपल्याला कोणी विचारलं की अभिजात भाषा किती आहे तर आपण उत्तर सांगायचो सहा. किती सांगायचो? सहा सांगायचो. परंतु तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर आता अभिजात भाषा किती या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीत असणारच आहे, ते आहेत अकरा भाषा. किती भाषा? अकरा भाषा. मग या ठिकाणी बघा अभिजात भाषा माहिती, या ठिकाणी माहिती आपल्याला काय आहे तर अभिजात भाषा म्हणजे नेमकी काय हा प्रश्न आपल्या समोर येतो. मग आपल्याला या ठिकाणी अभिजात भाषा म्हणजे काय, फक्त याचे निकष सांगितलेले आहे आणि ते निकष पूर्ण करणारी भाषा ही काय असते, अभिजात भाषा असते. आणि शासनानं हे ध्येय धोरण ठरवलं आहे की हे निकष पूर्ण करणाऱ्या ज्या भाषा असतील त्यांना काय करायचं, अभिजात भाषा म्हणून मान्यता द्यायची. मग अशा अभिजात भाषेचे निकष कोणते आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहावं लागणार आहे. मग आता बघा या ठिकाणी निकष जर बघायचे म्हणलं, बघा अभिजात भाषेचे निकष कोणते आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा पहिला निकष घेतो या ठिकाणी, काय निकष बघा, भाषा ही भाषा ही दीड हजार दीड हजार ते दोन हजार दीड हजार ते दोन हजार दीड हजार ते दोन हजार वर्ष जुनी असावी, वर्ष जुनी असावी. म्हणजे एखाद्या भाषेला आधी भाषेचा दर्जा जर भेटायचा असेल तर ती भाषा कमीत कमी दीड हजार ते दोन हजार वर्ष जुनी असली पाहिजे. अशा भाषेचा विचार हा अभिजात भाषा म्हणून भेटण्यासाठी होत असतो. त्यानंतर बघा या ठिकाणी लिहितो दुसरा, भाषा ही प्राचीन, आता दीड हजार दोन हजार वर्ष जुनी म्हणलं ते प्राचीन असणार आहे. भाषा ही प्राचीन असून तिचा स्वयंभू कायम असावा, कायम असावा. आता स्वयंभूपणा म्हणजे काय आहे, तर त्या भाषेमध्ये जे काय साहित्य निर्मिती झाली असेल ती कशी असावी, तर स्वयंभू म्हणजे स्वतःची असावी, असा हा एक निकष आपल्याला या ठिकाणी सांगतो आहे. त्यानंतर नंतर पुढचा निकष आहे बघा, भाषेचे भाषेचे साहित्य भाषेचे साहित्य भाषेचे साहित्य श्रेष्ठ दर्जाचे असावे, श्रेष्ठ दर्जाचे असावे. भाषेचे साहित्य कसे असावे, तर श्रेष्ठ दर्जाचे असावे. आता एखाद्या भाषेला तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा देणार आहे तर मग त्या भाषेमध्ये जे काही साहित्य निर्मित झालेली आहे ती कशी असावी, तर श्रेष्ठ दर्जाची असावी. आणि अजून एक निकष आहे बघा, आणखीन एक निकष आहे की भाषेच्या भाषेचे प्राचीन रूप भाषेचे प्राचीन रूप व आधुनिक आधुनिक रूप कायम असावे, कायम असावे. म्हणजेच भाषा ही प्राचीन काळापासून जी चालत आली आहे ती तर आहेच आहे, परंतु आता आधुनिक भाषा म्हणजे भाषेमध्ये अनेक बदल होत चालतात, परंतु जी प्राचीन भाषा होती ती प्राचीन भाषा ही आणि आधुनिक भाषा ही यांचा जो गाभा आहे यांचा गाभा कसा असावा, कायम असावा. भाषेचे प्राचीन रूप आधुनिक रूप यांचा गाभा यांचा गाभा कायम असावा किंवा असावे. म्हणजेच हे चार पाच निकष जे आहेत हे निकष पूर्ण करणारी भाषा जी असेल तिला कोणती भाषा म्हणून दर्जा भेटतो, तर अभिजात भाषा म्हणून त्या भाषेला काय भेटतो, दर्जा भेटतो. मग आता या ठिकाणी बघा अभिजात भाषा निकष हे आता बघितलं आपण, अभिजात भाषा समिती अध्यक्ष. मग आता आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि महाराष्ट्रीयन असल्यामुळं आपल्या मराठी भाषेला मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळावा म्हणून सनी अनेक मराठी भाषिकांनी त्यासाठी काही काय केला होता, संघर्ष केला आणि मग त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सर्वप्रथम दहा जानेवारी सर्वप्रथम दहा जानेवारी दोन हजार बारा साली प्रथम एक मिनिट आपल्याला प्रथम घ्यायचं आहे रंगनाथ पठारे.
रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली कोणती समिती नेमली होती? अभिजात भाषा समिती नेमण्यात आली, नेमण्यात आली. म्हणजे बघा दहा जानेवारी दोन हजार बारा साली रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात भाषा समिती नेमण्यात आली आणि ते रंगनाथ पठारे त्याचे कोण होते तर अध्यक्ष होते. आणि मग त्यानंतर आता सध्याचे अध्यक्ष कोण होते? ज्यावेळेस मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यावेळेस होते बघा ज्ञानेश्वर मुळे. कोण होते? ज्ञानेश्वर मुळे. ज्ञानेश्वर मुळे अध्यक्ष हे होते. आणि ते कधी होते तर दोन हजार चोवीस या साली ते अध्यक्ष होते. आता सध्या ते अध्यक्ष म्हणून आहेत. तर या ठिकाणी याच्यावर प्रश्न विचारलेला आहे की अभिजात भाषा समितीचे आ, जी समिती नेमली होती त्याचे अध्यक्ष कोण होते? तर अध्यक्ष होते रंगनाथ पठारे. कोण होते? रंगनाथ पठारे अध्यक्ष होते, हे आपल्याला माहित पाहिजे. आणि ज्या वेळेस मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून दर्जा मिळाला तेव्हाचे अध्यक्ष कोण होते तर ज्ञानेश्वर मुळे हे अध्यक्ष होते. हे आपल्याला दोन्ही गोष्टी माहीत असाव्यात. त्यानंतर बघा आता आपण कोणकोणत्या भाषांना अभिजात भाषा दर्जा मिळाला आहे ते बघूयात. बघा मग आता या ठिकाणी काय दिलं, कोणकोणत्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे ते आता आपल्याला या ठिकाणी बघायचं. बघा आता सर्वप्रथम बघा नंबर एक आहे ती आहे तुमची तामिळ भाषा. कोणती भाषा आहे? तामिळ भाषा आहे. या तामिळ भाषेला सर्वप्रथम दर्जा मिळाला होता कोणता? अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता आणि तो मिळाला होता दोन हजार चार साली. कधी मिळाला होता? दोन हजार चार साली. त्यानंतर दुसरी भाषा जी आहे ती आहे आपली संस्कृत भाषा. कोणती भाषा आहे? संस्कृत भाषा. तिला मिळाला होता दोन हजार पाच साली. त्यानंतर नंबर तीन ला आहे या ठिकाणी तेलुगू, तेलुगू आणि चार नंबरला आहे कानडी. या दोन भाषा ज्या आहेत या दोन भाषांना दर्जा मिळाला होता कधी? तर दोन हजार आठ साली. त्यानंतर पाचवी जी भाषा आहे ती आहे या ठिकाणी मल्याळम. कोणती आहे? मल्याळम. या मल्याळम भाषेला दर्जा मिळाला होता दोन हजार तेरा साली. आणि सहावी भाषा जी होती ती भाषा आहे कोणती, तर उडिया भाषा. कोणती आहे? उडिया भाषा. या भाषेला दर्जा कधी मिळाला? दोन हजार चौदा साली. आणि मग दोन हजार चार पासून दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे जवळपास या अकरा वर्षामध्ये या सहा भाषांना अभिजात भाषा दर्जा मिळाला. परंतु त्यानंतर मात्र जवळपास दहा ते अकरा वर्ष कोणत्याही भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळालेला नव्हता. परंतु या ठिकाणी तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली काय केलं केंद्र शासनाने, किती भाषांना, तर पाच भाषांना दर्जा बहाल केला. आणखी पाच भाषा अभिजात भाषा म्हणून दाखवल्या, अभिजात भाषा भाषा मान्यता दिली, मान्यता दिली. मग याच्यामध्ये कोणकोणत्या भाषा आहे हे आपल्याला या ठिकाणी माहित पाहिजे. मग याच्यामध्ये आता आपण नंबर देऊ आपण नंबर सात, ते आहे मराठी भाषा. त्यानंतर नंबर आठ ती आहे तुमची पाली भाषा. नंबर नऊ ती आहे तुमची प्राकृत भाषा, प्राकृत भाषा. नंबर दहा आहे ती म्हणजे बंगाली भाषा, बंगाली भाषा. आणि नंबर अकरा आहे ती म्हणजे आसामी भाषा. तर अशा या अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. आता हा या ठिकाणी अभिजात भाषा या विषयी माहिती लक्षात ठेवण्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की आपल्याला माहित आहे चालू घडामोडीमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि त्याचबरोबर जे नव्याने काही घडतं त्याविषयी प्रश्न विचारण्याची उत्सुकता ही सर्व परीक्षकांना सुद्धा असते आणि तो प्रश्न सहज येऊही शकतो. म्हणून या चालू घडामोडीमध्ये या अपडेट्स आपल्याला माहीत पाहिजे, म्हणून या ठिकाणी हे आपण या ठिकाणी घेतलं. तर प्रश्न तुम्हाला काय विचारू शकतात, अभिजात भाषा एकूण किती आहे, ते किती आहेत, अकरा आहेत. किती आहेत, अकरा आहेत. नव्याने अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या भाषा किती आहेत दोन हजार चोवीस साली, याचं उत्तर किती येणार आहे, पाच येणार आहे. त्या पाच भाषा कोणकोणत्या आहे हे आपल्याला या ठिकाणी माहित पाहिजे. मराठी, पाली, प्राकृत, बंगाली, आसामी हे आपल्याला या ठिकाणी माहित पाहिजे. त्यावेळेचे अध्यक्ष कोण होते, तो कोण होते, ते होते आपले ज्ञानेश्वर मुळे, हे आपल्याला माहित पाहिजे. म्हणजेच या सर्व गोष्टी आता नव्याने आपल्याला या ठिकाणी अभिजात भाषा किती याचं उत्तर आता कायमस्वरूपी अकरा हे लिहावं लागणार आहे. या अगोदर किती असायचं, तर सहा भाषा असायच्या, पण आता मात्र या ठिकाणी अकरा भाषा झाल्यात. तर मित्रांनो या ठिकाणी हा मुद्दा तुम्हाला समजला असेल अशी अपेक्षा करतो आणि आता या ठिकाणी आपण थांबूया आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ आपण तुमच्या समोर घेऊन येत राहूयात.